म्हाडाच्या कोकण मंडळातर्फे प्रधानमंत्री आवास योजनेत जाहीर करण्यात आलेल्या विरार, कल्याण आणि ठाण्यातील अल्पउत्पन्न गटातील घरांना सोडतीत प्रतिसाद न मिळाल्यानं आता ही घरं प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य तत्वावर दिली जाणार आहेत. त्यासाठी म्हाडाच्या कोकण मंडळाकडून मोहीम राबवली जाणार असून विविध ठिकाणी 29 स्टॉलच्या माध्यमातून या घरांविषयी माहिती दिली जाणार आहे. 2 डिसेंबर ते 11 डिसेंबर या काळात यासाठी अर्ज करता येणार आहे. विरार येथील बोळींज, कल्याण तालुक्यातील खोणी आणि शिरढोण, ठाणे तालुक्यातील गोठेघर आणि भंडारली येथे 14,047 घरं उपलब्ध आहेत. म्हाडा कोकण मंडळातर्फे पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून अनेक घरं बांधून तयार आहेत. अल्प उत्पन्न गटातील या घरांसाठी 12 ऑक्टोबर रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. मात्र त्याचवेळी विधानसभा निवडणुकांसाठी लागलेली आचारसंहिता आणि जाहिरातीस मर्यादा आल्यानं या घरांच्या जाहिरातींकडे अनेकांनी पाठ फिरवली आहे. त्यामुळे या घरांना प्रतिसाद मिळाला नव्हता. त्यामुळे या योजनेतील 14,047 घरं प्रतिसादाअभावी पडून असल्याची माहिती कोकण मंडळाच्या वतीनं देण्यात आली आहे. त्यामुळे या घरांची विक्री करण्यासाठी आता म्हाडा कोकण मंडळानं पुन्हा एकदा नवीन मोहीम घेतली आहे. येत्या 2 डिसेंबर ते 12 डिसेंबर या काळात म्हाडाच्या कोकण मंडळातर्फे विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. आता प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर ही घरं विक्री केली जाणार आहेत. वसई विरार महानगरपालिका हद्दीतील विरार, बोळींज आणि ठाणे जिल्ह्यातील कल्याण तालुक्यातील मौजे शिरढोण, मौजे खोणी तसंच मौजे भंडारली, मौजे गोठेघर इथे ही घरं उपलब्ध आहेत. या अभियानाअंतर्गत म्हाडाचे कर्मचारी नागरिकांना गृहप्रकल्पांची माहिती देणार आहेत. शिवाय म्हाडाच्या या योजनेतील घरांसाठी नोंदणी आणि अर्ज करण्यासंदर्भात मार्गदर्शन देखील करणार आहेत. कोकण गृहनिर्माण आणि क्षेत्र विकास मंडळाच्या मुख्य अधिकारी श्रीमती रेवती गायकर यांनी नागरिकांना हक्कांच्या घरांचं स्वप्न साकार करण्याकरिता या मोहिमेत सहभागी होण्याचं आवाहन.